प्रतिबिंब जनमानसांचे.
एक पुळका आहे, नाही नाही तो चांगला आहे, तो कधी त्रास नाही. आपली हीच भाषा असते बऱ्याच लोकांचं नाही, त्याचा त्रास नाही, तो चांगला आहे, एकच घर आहे, पण फार आता एक राहिले तर राहणारच आहे नीट, त्याला माहिती आहे, ते जोडून काढतील. तिथं जर नाटक केलं जोडून काढतील, जोडणार आपले लोक गप नाही बसणार. पण एक आश्रमामध्ये राहतो. पण मला सांगा, तुमचं एक घर त्या शंभर मध्ये राहू द्या, अहो दिवाळीला तुमची हिंमत नाही व्हायची फटाकड्याची लढ लावायला. ही वस्तुस्थिती आहे का बरोबर आहे, चुकीचं आहे? फटाकड्याची तुम्हाला अहो फटाकडा फटाकड्याच लांब राहिले. तुम्ही आपण पाडव्याला गुढी उभारतो ना, मग ते गुढी सुद्धा आपले लोक घरात बांधतात. असे शंभर घरामध्ये आपले चार घरात ते सुद्धा घरात बांधतात. ही वस्तुस्थिती आहे. आणि मग पाकिस्तानमध्ये जर असं होत असेल पण आज एवढी मोठी लोकसंख्या असणारा आपला भारत देश हे आपल्या देशामध्ये एकदाही आजपर्यंत घडलेलं नाही. आणि अशी कुठली एफ I R सुद्धा दाखल नाही की आमच्या हिंदू बांधवांनी कोणाला धर्मांतर करायला लावलं, कोणाला धर्मांतरासाठी घेऊन गेले, असं कदापि घडलेलं नाही. आणि आज जगामध्ये जर पाहिलं तर आज वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्यावरती भारतावरती हल्ले होत आहेत. ते भारतातले हल्ले थांबवण्याकरता ते वरचे लोक सक्षम आहेत. त्याची तुम्ही मोर्चा काढलं, त्याचा इथं पुढे त्याचे चार लोक मारले ना, आपल्या इथं आनंदोत्सव साजरा नाही केला, हरकत नाही. आपण फक्त आत राहतो, नीट राहा. आपण जे लोक आहेत जागरूक राहा. आपण काय फार त्याच्या कुठेतरी कोणाचं तिथं जे आपल्या विचाराचे नाहीत त्याचं उक्तं घेण्याचं काम करू नका. आम्ही पाहतो रोज, आम्ही जर कोणाचं काही जा-, दादागिरी करत असेल, अतिरेक करत असेल तर आपल्याकडे काही लोक येतात, तो तसा नाहीये. आता याच्याकडे काय कोणी गव्हर्नमेंटने सर्टिफिकेट द्यायची परवानगी दिली का, ह्यो असा आहे का नाही, असाही आम्हाला प्रश्न पडतो. फार आपल्यातलेच लोक यांना कुठेतरी आज मार्गदर्शनाची आवश्यकता आहे आणि त्या मार्गदर्शनापर्यंत आपल्याला सर्वांना त्या पद्धतीनं काम करण्याची या समाजामध्ये आवश्यकता आहे. म्हणून हा फक्त मोर्चा काढला, विचार मांडला, इथपर्यंत सीमित ठेवायचं नाही. तर आपण सर्वांना मनामध्ये एक निश्चय केला पाहिजे आणि त्या निश्चयाप्रमाणे आज कुठेतरी आपल्याला प्रत्येक व्यक्तीला काम करण्याची देखील आवश्यकता आहे. आपण ज्या ज्या परिसरामध्ये राहतो तिथं आपण प्रत्येकाने त्याच्यावरती काम केलं पाहिजे आणि त्या काम करून कोण आपल्यातलं कुठं बाहेर गावचं कोण येतंय का याच्यावरती देखील आपण बारकाईने लक्ष ठेवलं गेलं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या विषयाकरता आज आपल्या जिल्ह्यामध्ये, विशेषतः आपल्या Ahilyanagar शहरामध्ये ताई आले असतील, पडळकर साहेब आले असतील, दोघंही मान्यवर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता आलेले आहेत. आणि आता अनेक विषय आहेत, शहरामधले असतील, जिल्ह्यामधले असतील, त्याच्यावरती फार वेळ आपला घेणार नाही. त्यामुळे आपण याच पद्धतीनं पुढच्या कार्य काळा कार्यकाळामध्ये आपण कार्य करत राहू.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.